आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विशाल फुलपगारे यांनी आमदार अनुप अग्रवाल आमदार व्हावे म्हणून मानला होता नवस. धर्मयोद्धा अनुप अग्रवाल धुळे शहराचे आमदार व्हावे यासाठी धुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते विशाल फुलपगारे यांनी देवपुरात अमरधाममधील महादेव मंदिरात एकशे एक नारळाचा नवस मानला होता. दिनांक सहा जून रोजी आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते महादेव मंदिरामध्ये जाऊन विशाल फुलपगारे यांनी एकशे एक नारळ वाहून आमदार अग्रवाल यांच्या उपस्थितीत नवस फेडला. यावेळी फुलपगारे कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
विधानसभेसाठी अनुप भैयांसाठी आम्ही नवस केला होता की ते निवडून यावाबद्दल. त्याच्यासाठी आम्ही महादेवाला साकडे घातले होते एकशे एक नारळांचं. ते निवडून आले, मग आमची ती मान फेडण्यासाठी त्यांनी आम्हाला अं, तिथे आज येऊन सनी सहकार्य केले आणि ती मान आमची पूर्ण झालेली.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.